नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना 3% वाढीव महागाई भत्ता म्हणजे 53% वाढीव डीएचा लाभ जानेवारीचे वेतन फेब्रुवारीमध्ये मिळणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 53% वाढीव महागाई भत्त्याचा लाभ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. जानेवारी 2025 पासून लागू होणारा हा निर्णय फेब्रुवारी 2025 मध्ये मिळणाऱ्या वेतन व पेन्शनमध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे. या संदर्भात महत्त्वाचे तपशील पुढील प्रमाणे आहे. राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेली निवेदने. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्ता लागू करण्याचा निर्णय अद्याप घेतला नव्हता. त्यामुळे विविध कर्मचारी संघटनांनी तातडीने हा भत्ता लागू करण्यासाठी मुख्यमंत्री व अर्थ विभागाकडे निवेदने सादर केली होती. वाढीव डीएचा लाभ जुलै 2024 पासून लागू. मित्रांनो, राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ हा 1 जुलै 2024 पासून लागू केला जाणार आहे. यामुळे एकूण महागाई भत्ता हा 50%वरून 53%वर पोहोचेल. घरभाडे भत्त्यातही होणार वाढ. मित्रांनो, महागाई भत्त्याबरोबरच कर्मचारी व पेन्शनधारकांच्या घरभाडे भत्त्यात म्हणजे HRA मध्ये देखील वाढ केली जाणार आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षेत्रानुसार असेल. 10% ग्रामीण भागासाठी, 20% शहरी भागासाठी, 30% महानगरासाठी. वाढीव डीए आणि HRAचा लाभ. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक फायदा होणार आहे. वाढीव डीए आणि घरभाडे भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न सुधारेल. वित्त विभागाकडून यासंबंधीचा शासन निर्णय लवकरच जारी होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे राज्यातील शासकीय कर्मचारी व पेन्शनधारकांचे आर्थिक स्थैर्य वाढणार असून महागाईशी सामना करण्यासाठी त्यांना दिलासा मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.